साकोरी येथे चैत्र पौर्णिमेला खंडोबा देवाची यात्रा प्रथा परंपरेनुसार संपन्न करण्यात आली. सकाळी पूजा अभिषेक, त्यानंतर काठीची साकोरी गावातून मिरवणूक. या मिरवणुकीमध्ये साळवे चोरे परिवारातील महिलांसह आबालवृद्ध या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. भंडाऱ्याची मुक्त उधळण करत सदानंदाचा येळकोट करत मंगल कलश डोक्यावरती घेऊन सहभाग नोंदवलेला असतो. त्यानंतर जागरणाचा कार्यक्रम, त्यानंतर सायंकाळी सात वाजता संपूर्ण गावासाठी महाप्रसादाला सुरुवात होत असते. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. रात्री आठ वाजता ही धारा मराठी मनाची अर्थात गावरान मैना या ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाला शुभारंभ करण्यात आला. पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय पांडुरंगजी पवार व साकोरी गावच्या लोकनियुक्त सरपंच, साकोरी गावचे लोकनियुक्त माजी सरपंच पांडुरंग साळवे, सुरेखाताई गाडगे यांच्या शुभहस्ते नारळ वाढवून ह्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. कार्यक्रमासाठी साळवे चोरे भावकीतील प्रत्येक घरटी वर्गणी व समस्त ग्रामस्थ साकोरी यांच्या लोकवर्गणीतून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
आपल्या गावचं ग्रामदैवत, आपल्या सगळ्यांचं कुलदैवत भगवान खंडेरायाचा उत्सव दरवर्षी सालाबादप्रमाणे चैत्र पौर्णिमेला आपण संपन्न करतो आणि याही वर्षी हा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन संपन्न करतात. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र साळवे, आपल्या गावच्या लोकनियुक्त सरपंच सुरेखाताई गाडगे, आपले माजी लोकनियुक्त लोकप्रिय सरपंच पांडुरंग साळवे आणि सचिन साळवे आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी. खरं तर खंडोबा हे आपल्या सगळ्यांचं कुलदैवत आहे आणि कुलदैवताची सेवा करणं हे आपल्या प्रत्येकाचं, प्रत्येक कुटुंबाचं आद्य कर्तव्य असतं आणि त्याला अनुसरून आपल्या गावामध्ये दरवर्षी हा सोहळा न चुकता अतिशय थाटामाटामध्ये, मग श्री खंडोबा देवाचं जागरण असेल, महाप्रसाद असेल, करमणुकीचा कार्यक्रम असेल, या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला हा कार्यक्रम संपन्न होत असतो. या कार्यक्रमाला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम असाच चंद्रसूर्य असेपर्यंत सुरू राहावा एवढी कुलस्वामी खंडेरायाच्या विनम्र प्रार्थना करून सर्व देणगीदार ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला तन मन धनाने मदत केलेली आहे त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.